विजेच्या ताराचा धक्का लागून दोन शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्याची चिकलठाणा येथील घटना ताजी असताना उस्मानपुरा येथील महावितरण कंपनीची एक डीपी ही अपघातास निमंत्रण देत आहे. येथे जीवितहानी होण्या अगोदरच डीपी इतरत्र हलवण्यात यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे. उस्मानपुरा भागातील भाजीवाली बाई चौक लगत सदर डीपी ही अपघातास निमंत्रण ठरत आहे. या डीपीतील परिसरामध्ये घाण साचल्याने दुर्गंधी आणि अडचण होऊन नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. या ठिकाणी वळण घेत असताना डीपीमुळे पुढील वळण न दिसल्याने अपघात होऊन एक वाहन चालकाचा मृत्यू झाल्याची घटना 2 महिन्यांपूर्वी घडली आहे. सदर डीपीमधून स्पार्किंग होऊन आग लागण्याची घटना देखील नित्याचीच होत चालली आहे. सदर डीपीमुळे भविष्यात जीवितहानी होण्याची शक्यता स्थानिक नागरिकांच्या वतीने वर्तवण्यात आली असून सदर डीपी इतरत्र हलवण्याची मागणी स्थानिक नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे. यासाठी नागरिकांनी कागदोपत्री पाठपुरावा देखील केल्याचं म्हटलं आहे.
एकतर हा उघडा ट्रान्सफॉर्मर असल्यामुळे जीवितहानाचा धोका आहे. इथे सततची स्पार्किंग होत असते. लाईट गेल्यावर पावसामुळे एखाद्या वेळेला नाल्याचं पाणी किंवा रोडवर साचणारं पाणी डीपीमध्ये उतरून करंट लागायची शक्यता होऊ शकते. असलेल्या घाणीमुळे बऱ्याचदा साप वगैरे निघतात, म्हणजे रहदारीला धोका आहे, जाणं येणं लोकांचं आहे. त्यामुळे दुसरी गोष्ट, दवाखाना असल्यामुळे इथे घाण दुर्गंधी सततची असते. त्याच्यानंतर मागच्या वेळेला ब्लाइंड स्पॉट असल्यामुळे इथे एक ॲक्सिडेंट झालेला आहे सध्यांतरी आणि एका नागरिकाला इथे जीव पण गमवावा लागलेला आहे. या आणि त्यामुळे सततची आमची महावितरणाला विनंती आहे की बाबा ते सरकून डीपी कुठेतरी स्थलांतरित करा, कुठेतरी सरकवण्यात यावी. तशी परवानगी महावितरणाने दिलेली होती, महापालिकेने जागाही नेमून दिलेली होती, पण काही रहिवाशांच्या किंवा काही नागरिकांच्या विरोधामुळे ती स्थलांतरित होणारे डीपीचं काम तुर्तास थांबवण्यात आलेलं आहे. तर ते थांबवलेलं काम लवकरात लवकर करावं व इथल्या रहिवाशांना, इथल्या नागरिकांना, इथल्या व्यावसायिकांना त्याचा म्हणजे तो जो होणारा त्रास आहे तो कमी करून देण्यात मदत करण्यात यावी.
उस्मानपुरा भाजीवाली चौक येथील 315 केव्हीचा डीपी हलवण्याचा एक प्रस्ताव आम्ही महावितरणाला दिला होता. महावितरणाने ते हानिकारक आहे आणि धोकादायक आहे असं लेटर एक महानगरपालिकेला पण दिलं होतं. महानगरपालिकेने ते लेटर बघून एक जागा नेमून दिली होती की सोसायटीच्या ओपन स्पेसमध्ये त्याला स्थलांतरित करता येईल. पण काही सोसायटीच्या काही रहिवाशांनी त्याला विरोध केल्यामुळे ते थांबवण्यात आलं ते काम त्याच्यानंतर आणि त्याची तूर्त स्थगिती देण्यात आली. ते तूर्त स्थगिती देऊन त्याच्यानंतर इथे काय झालं की इथे एक अपघात होऊ शकतो, हे होऊ शकतं असं आम्ही ऑलरेडी महावितरणाला आणि महानगरपालिकेला आम्ही वारंवार इंटिमेट केलं होतं. पण ते इंटिमेट करूनसुद्धा त्या प्रशासनाने काही त्याची दखल घेतली नाही आणि इथे एका व्यक्तीला इथे ब्लाइंड स्पॉट असल्यामुळे टर्न घेताना एका व्यक्तीला जीव गमवावा लागला. तर इथे आम्हाला येताना जाताना बराच त्रास होतो. परत इथे करंट उतरण्याची शक्यता असते.
इथं हे झाडं बघितलं असं आपण मागे की हे एवढ्या पावसाळ्यामध्ये हे झाडं झुडपं होतात, त्याच्यामुळे साप विचू निघण्याची बरीच शक्यता असते. त्याच्यामुळं आम्हाला येण्या जाण्याला फार त्रास होत असतो. आमचे प्रशासनाला विनंती आहे की डीपी लवकरात लवकर हलवण्याची परवानगी परत देण्यात यावी आणि ते काम सुरळीत करून ते करण्यात यावे. सदरील डीपीच्या ठिकाणी रामकिशन नावाचा एक व्यक्ती, अंदाजे वय 27, त्याचं इथं टर्न घेताना ब्लाइंड स्पॉट असल्यामुळे घटनास्थळी त्याचा मृत्यू झालेला आहे. अशी प्रशासनाला आम्ही माहिती वारंवार दिली होती आणि सांगितले होतं की हे असे घटना येथे घडू शकतात, तरीसुद्धा प्रशासनाने त्याची काही दखल घेतली नाही आणि त्या व्यक्तीला त्या ब्लाइंड स्पॉट असल्यामुळे त्याचा जीव गमवावा लागला. आणि अशी ही जी घटना आहे ही भविष्यामध्ये पण इथे घडण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे प्रशासनाने ही डीपी लवकरात लवकर स्थलांतरित करून रोड आणि हे पावसा पाण्याचं जे काही आहे ते नियोजन करावं आणि भविष्यामध्ये अशा काही घटना घडतील ते घडणार नाही याची दखल घ्यावी.
इथे 10 ते 10 वर्षापासून व्यवसाय दुकान आहे मेडिकलचं. पण इथे कधी कधी सापाची भीती वाटते आणि कधी लाईटचं स्पार्किंग वगैरे झाली तर झाड वगैरे जळालं तर असं वाटतं आपले पण काहीतरी काहीतरी नुकसान होईल. कधी कधी मग पाणी पण अडकून जातं, कधी कधी रस्ते बंद होतात, जायला यायला भीती वाटते. आणखी हे डीपीच्या ह्याच्यामुळे रहदारीला पण काही गाड्या लावता येत नाही आणि ट्रॅफिकला पण त्रास होतो. तर ही डीपी कधी निघेल ह्याचा लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.